माणसे बसून बसून लय कटाळा आला बघ.
काकी, एक काम करा की मग एक झकास नाव घ्या.
नग नग.
अ काकी, घ्या की, काय माझ्या पुढे लाजाय लागला?
महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून, महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून, तुझ्या काकाचं नाव घेते तुझा मान राखून.
वा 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 वा, तुमच्या डोक्यात वाचवा.
ए माणसे ग बस, तू घे आता नाव.
मी होय काकी? नग बाबा.
ए नग बाबा, माझं ऐकताना लय गोड वाटलं, घे आता तू नाव.
जांबाच्या फांदीवर मी पाय कसा देऊ? जांबाच्या फांदीवर मी पाय कसा देऊ?
ए कवा जांबाची फांदी जांबाची फांदी, पुढे घे की.
बर, जांबाच्या फांदीवर मी पाय कसा देऊ? जांबाच्या फांदीवर मी पाय कसा देऊ? आणि लग्नाच्या आधी मी नाव कसं घेऊ?
有人。